सांगली लोकसभा मतदारसंघ हा 1967 साली अस्तित्वात आला. 1957 साली निर्माण केलेला मिरज हा लोकसभा मतदारसंघ 1967ला बरखास्त करून सांगली या लोकसभा मतदारसंघाची निर्मिती करण्यात आली. सांगली जिल्ह्यात 10 तालुके व 8 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघात जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत, तर इस्लामपूर व शिराळा हे विधानसभा मतदारसंघ हातकणंगले लोकसभा मतदारसंघात येतात. 1957 पासून आजपर्यंत या लोकसभा मतदारसंघातून कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूया. 1957च्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे बळवंत पाटील हे मिरज या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1962च्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे विजयसिंहराव डफळे हे मिरज या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1967च्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे SD Patil हे सांगली या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1971च्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे अण्णासाहेब गोटखिंडे हे सांगली या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1977च्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे अण्णासाहेब गोटखिंडे हे सांगली या लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1980च्या सातव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे वसंतराव बंडूजी पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1983च्या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या shalinitai patil या सांगली या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या. 1984च्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे प्रकाशबापू वसंतराव पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1989च्या नवव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे प्रकाशबापू वसंतराव पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1991च्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे प्रकाशबापू वसंतराव पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. 1996च्या 11व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे मदन विश्वनाथ पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1998च्या 12व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे मदन विश्वनाथ पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1999च्या 13व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे प्रकाशबापू वसंतराव पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेले होते. 2004च्या 14व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे प्रकाशबापू वसंतराव पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघातून पाचव्यांदा निवडून गेले होते. 2006च्या पोटनिवडणुकीत काँग्रेसचे प्रतीक प्रकाशबापू पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते.
2009च्या 15व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे प्रतीक प्रकाशबापू पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 2014च्या 16व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे sanjaykaka patil हे सांगली लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2019च्या 17व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे sanjaykaka patil हे सांगली लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 2024च्या 18व्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार विशाल प्रकाश बापू पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत.